नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम भावी शिक्षक अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनीनो, तुमच्या पुढे परत येताना मला आनंद होत आहे की आता जी नवीन न्यूज आहे, पवित्र पोर्टल जी भरती प्रक्रिया रखडलेली होती त्या भरती प्रक्रियेमध्ये परत एक ट्विस्ट आलेला आहे. ते म्हणजे निवडणूक आयोगाने परवानगी दिलेली आहे कुठल्यासाठी, तर रखडलेली भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यासाठी. म्हणजे ज्या 11,085 लोकांना च्या याद्या लागलेल्या होत्या, त्यांचं समुपदेशन बाकी होतं, त्याच्यापैकी जवळपास 3-3.5 हजार लोक जॉईन झालेले होते, पण बाकीच्यांना नियुक्तीपत्र मिळणे बाकी होतं. तर हे नियुक्तीपत्र आता त्यांना देण्याकरिता निवडणूक आयोगाने ही परवानगी दिलेली आहे. संपूर्ण भारतभरामध्ये लोकसभेची आदर्श आचारसंहिता सुरू आहे, परंतु ते कुणाला मिळणार आहे याबद्दलची एक सुंदरशी माहिती अशी की ज्या ज्या क्षेत्रातील लोकसभेची इलेक्शन ही संपलेली आहे, म्हणजे जसं पूर्व विदर्भातील इलेक्शन संपली आहे तर पूर्व विदर्भामध्ये भरती प्रक्रिया ही परत सुरू होणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा 26 तारखेचा झाल्यानंतर त्या त्या जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यांना त्यांना नियुक्ती आदेश देण्यासाठी निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे. आणि बाकी इतर कुठल्याही प्रकारची नवीन अपडेट सध्या येत नाही की याच्यानंतरचा कन्व्हर्टेड राऊंड आहे की विथ इंटरव्ह्यूवाला राऊंड रावायचा आहे, या संबंधाने निवडणूक आयोगाने कशाचंही मार्गदर्शन केलेलं नाही आहे. ते मात्र इलेक्शन संपल्याच्या नंतर म्हणजे 5-6 जूनच्या नंतर आपल्याला त्या त्या जिल्हा परिषदांकडनं अशा प्रकारची माहिती नक्की येईल की कुठल्या राऊंड लावायचा आहे. तर मधल्या काळामध्ये काय करू शकतो आपण की या मधल्या कालावधीमध्ये आपल्यापैकी ज्या संघटना किंवा व्यक्तिशः आपण जे बोलणारे आहेत शिक्षण आयुक्तांमार्फत त्यांच्यापर्यंत आपली मागणी का नेऊ शकतो की आता कुठला राऊंड लावायचा आहे, विथ कन्व्हर्टेड राऊंड विथ इंटरव्ह्यूवाला राऊंड लावायचा आहे. या संबंधाने आपण पाठपुरावा करत राहा, स्वस्थ बसू नका, कारण ही लढण्याची वेळ आहे. जितका लवकर आपण प्रयत्न करणार तितका लवकर आपल्याला निकाल मिळणार आहे. तर चला मंडळी, हीच एक छोटीशी अपडेट होती जी आता तुम्हाला जशी जशी इलेक्शन संपत जाईल तसे तसे तुम्हाला नियुक्ती आदेश 11,085 लोकांना मिळत जातील. तर कुणाकुणाला नियुक्ती आदेश मिळाले ते कमेंट्स बॉक्समधून लिहा, एकमेकाला शुभेच्छा द्या. नुसतं सोशल मीडियावर भांडण करत राहू नका, तर यासाठी सतत प्रयत्न करत राहा, पाठपुरावा करत राहा. धन्यवाद. सगळं काही व्यवस्थित हो आणि सगळ्यांना आदेश मिळत या शुभेच्छासह परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण अपडेटसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.